नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आज शेतकऱ्यांसाठी महत्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन येत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांसाठी शासनाने खूप महत्वाचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळे राज्यभरामधील जवळपास बरेचसे शेतकरी या संदर्भामध्ये त्रस्त होते. कुठल्या संदर्भामध्ये, तर जमीन मोजणीच्या संदर्भामध्ये. कारण की बरेचसे प्रकरण असे शेतकऱ्यांचे बऱ्याचशा कोर्टामध्ये ज्या पेंडिंग केसेस आहे त्या जास्तीत जास्त शेतीच्या बांधावरून आणि शेतीच्या मोजणीवरून आहे. असे बरेचसे लाखो प्रकरण पेंडिंग आहे. परंतु काय होत होतं माहितीये का, हे मोजणीसाठी जेव्हा शेतकरी भूमी अभिलेख कार्यालयाकडे कार्यालयाकडे जातात त्यांच्याकडं सुद्धा एवढी गलथान प्रक्रिया आहे ना मोजणीची, तर त्यामुळे काय होते, राज्यभरामधील जवळपास सगळे शेतकरी हे त्रस्त झालेले आहेत. मग आता या गोष्टीचा विचार करून शासनाने काय केलेलं आहे, शेतकऱ्यांना मोजणी कशा पद्धतीने सुलभ होईल यासाठी शासनाने खूप महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. आतापर्यंत काय होत होतं, मोजणीसाठी तुम्ही पैसे भरले तर मोजणी तीन महिन्यांना होईल, सहा महिन्यांना होईल, वर्ष दोन दोन वर्ष मोजणीची प्रक्रिया चालायची आणि यामुळे काय व्हायचं, शेतकरी त्रस्त व्हायचे. शेतकऱ्यांना त्यांची शेती अर्जंटमध्ये मोजू लागायची असती असताना सुद्धा भूमी अभिलेख कार्यालयाकडून ही मोजणी केली जात नव्हती. त्याला कारण काय काय दिलं जायचं, भूमी अभिलेख कार्यालयाकडे बरेचसे अर्ज पेंडिंग मध्ये बरेचसे प्रकरण प्रकरण प्रलंबित आहे मोजणीच्या संदर्भामध्ये, त्याच्यामुळं या मोजणीसाठी वेळ लागत आहे. तुम्ही पैसे भरू नये, तुमच्याकडे सहा सहा महिने वर्ष वर्षभर मोजणीवाले मोजून देण्यासाठी तुमचं शेत येत नव्हते, तुम्ही पैसे भरू नये. मग ही गोष्ट शासनाच्या लक्षात आली आणि शासनाने काय केलंय, आता याच्यावरती तोडगा काढायचा म्हणून काय केलेलं आहे, आता तीस दिवसामध्ये भूमी अभिलेख कार्यालयाकडून तुम्हाला तुमची जमीन मोजून मिळणार आहे. म्हणजे एकदम एक महिन्यामध्ये तुमची जमीन आता तुम्हाला मोजून मिळणार आहे. अशा संदर्भामध्ये शासनाने खूप महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय काय घेतलेला आहे बघा, या व्हिडिओमध्ये आपण त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जे लोक असे त्रस्त आहे त्यांना या गोष्टीची माहिती होईल. ठीक आहे, तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. बघा, आता एक दोन दिवसापूर्वी शासनानं निर्णय घेतलेला आहे की तीस दिवसामध्ये आता तुमची जमीन मोजणार आहेत, तीस दिवसात मोजणार आहेत. आणि याच्यासाठी काही जे वेगळे पैसे लागणार का शिल्लक, तर नाही, याच्यासाठी शिल्लक पैसे लागणार नाही. जी काही फीस याच्या अगोदर लागत होती तेवढीच फीस यासाठी सुद्धा लागणार आहेत. बघा, एक बातमी आता कालची अजून अधिसूचनाची पीडीएफ आपल्या हातात पडलेली नाही, परंतु बातमी आलेली त्या संदर्भामध्ये. ही बातमी काय तुम्हाला मी सविस्तर वाचून दाखवतो. बघा, जमीन मोजणी आता फक्त तीस दिवसात होणार, लाखो प्रकरण मार्गी लागणार. चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचे निर्णय घेतलेले. फक्त त्याचा प्रॉब्लेम एक होतोय की वरून निर्णय घेतले जात आहेत, त्याचे शासन आदेशही काढले जातात, परंतु खालचे ग्राउंड लेवलचे अधिकारी त्याला जुमानत नाही किंवा त्याची अंमलबजावणी पाहिजे तेवढ्या प्रमाणात करत नाही. ही सगळ्यात मोठी वास्तव परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळं पहिलं निर्णय घ्यायच्या अगोदर त्याची अंमलबजावणी किती प्रमाणात अधिकारी करणार आहे याच्यावरती पहिला तोडगा निघायला पाहिजे. कारण की खालची व्यवस्था एवढी भ्रष्ट झालेली आहे की सांगायची सोय नाहीये. मोजणी भूमी अभिलेख कार्यालयाकडे सुद्धा एवढा भ्रष्टाचार वाढलेला आहे. मोजणीचे पैसे भरल्याच्या नंतर मोजणी लवकर होत नाही. इकडून तिकडून मोजणीसाठी जर अधिकारी तुमच्या याच्यात आले शेतामध्ये, तर अशा परिस्थितीमध्ये मोजणीवाले अधिकारी यांना किती ज्ञान आहे मोजणीचं, हा एक मोठा प्रश्न आहे. याच्यावर सुद्धा वेगळी चर्चा होऊ शकते. त्यांना किती ज्ञान आहे ते मोजणीच आल्यानंतर कळतं आपल्याला. दुसरी गोष्ट काय आहे, जर एखादा व्यक्ती त्याच्याच बाजूचा आजूबाजूचा ज्यांनी एखाद्याने अतिक्रमण केलेलं असतं त्याच्याकडे शेती निघत असती, परंतु चुकीच्या पद्धतीने मोजणी करण्याचे प्रकार सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले. इथं सगळ्यात मोठा आर्थिक व्यवहार होतो. तुमच्याकडे जमीन असते परंतु मोजणीवाले तुमच्याकडे ती जमीन काढीत नाही अतिक्रमणामध्ये, ती दुसऱ्याच लोकांकडे ती जमीन काढतात. अशी सुद्धा परिस्थिती महाराष्ट्रामध्ये. म्हणजे सांगायचं म्हणजे मोजणी ही योग्य पद्धतीने केली जात नाही. हा सगळ्यात मोठी शोकांत आहे महाराष्ट्र, शोकांतिका आहे महाराष्ट्राची. त्याच्यामुळे याच्यावर सुद्धा तोडगा निघायला पाहिजे. आता ह्या तीस दिवसाच्या मोजणीच्या संदर्भामध्ये काय तर बघू. महाराष्ट्र जमीन मोजणी प्रक्रिया आता फक्त तीस दिवसात पूर्ण होणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेल्या निर्णयामुळे राज्यातील प्रलंबित प्रकरणाचा निपटारा होणार आहे. सविस्तर बातमी काय बघा. महाराष्ट्रात जमीन मोजणीची प्रक्रिया तीस दिवसात पूर्ण होणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत निर्णय जारी केला आहे. जमीन मोजणीसाठी नागरिकांनी वर्ष वर्ष ताटकळत राहावं लागत होते, पण आता ही प्रक्रिया वेगवान होणार आहे. ही मोजणी करण्यासाठी खाजगी भू भूसंपादकाची नियुक्ती करण्यात येणार आहे, म्हणजे खाजगी मोजणदाराची नियुक्ती करण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून याबाबत अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. देवेंद्र फडणवीस सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील लाखो प्रकरणं मार्गी लागणार आहेत. महसूल विभागात जमीन मोजणी आता होईल फक्त तीस दिवसात होणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबतचा निर्णय घेतलाय. त्यामुळे जमीन मो-, जमीन मोजणीचे कोट्यवधी प्रकरणे प्रलंबित असून मार्गी लागणार आहेत. पोट हिस्सा, हद्द कायम, बिनशेती, गुंठेवारी, संयुक्त संपादन मोजणी, वन हक्क दावे मोजणी, नगर भूमापन मोजणी, गावठाण भूमापन मोजणी व सीमांकन आणि मालकी हक्कासाठी मोजणी प्रक्रिया अत्यावश्यक असते. याच प्रकरणासाठी प्रकरणाचा तीस दिवसात निपटारा करण्यासाठी परवानाधारक खाजगी भू मापकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. याबाबतची सरकारची अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. निर्णय खूप महत्वाचा आहे, चांगला आहे, शेतकऱ्यांना फायदा देणार आहे, बऱ्याचशा लोकांना याच्यामुळे फायदाही होणार आहे. परंतु या निर्णयाची अंमलबजावणी खरंच एवढ्या तीस दिवसात होणार आहे का?
तर आतापर्यंत जे काही कारण सांगितलं जायचं की भूमी अभिलेखकडे लोक नाही मोजणी करण्यासाठी, तर त्याच्यावरती नवीन सरकारने तोडगा काढलेला आहे. खाजगी एजन्सी मार्फत भूमापकाची नेमणूक होणार आहे. म्हणजे प्रायव्हेट एजन्सीच्या जे काही क्वालिफाईड लोक आहे जमीन मोजणीसाठी, त्यांची नियुक्ती आता ह्या जमीन मोजणीसाठी होणार आहे. याचा नक्की शंभर टक्के फायदा होणार आहे. कारण की ही गोष्ट केल्यामुळे काय होणार आहे, भूमी अभिलेख कार्यालयाकडे मनुष्यबळ वाढणार आहे. मनुष्यबळ वाढलं की लवकर लवकर तुमच्या प्रकरणाचा निपटारा होणार आहे. आता खरंच मोजणी किती चांगल्या पद्धतीने करतात, भ्रष्टाचार किती होतो, ह्या सगळ्या गोष्टी तर आहेच आहे, या गोष्टीवर सुद्धा तोडगा निघायला पाहिजे. परंतु शेतकऱ्यांना महत्वाचा महत्वाचा लागणारा विषय हा जो आहे आणि याच्यामुळं जे काही प्रकरण आतापर्यंत कोर्टात पेंडिंग आहे, या मोजणीच्या प्रक्रियेमुळे काय होणार आहे, हे प्रकरणाचे वाद विवाद कमी होण्याचे प्रमाण सुद्धा वाढणार आहे. म्हणजे कोर्टातले प्रकरण याच्या संदर्भामध्ये कमी होणार आहे. आणि याच्यामुळे काय होणार आहे, जे लोक आतापर्यंत वर्षानुवर्षे जमिनीच्या बांधामुळं अतिक्रमणामुळं त्रस्त झालेले आहेत, त्या लोकांना या निर्णयामुळे फायदा होणार आहे. फक्त आता बघायची एकच गोष्ट आहे की हे जे तीस दिवसात मोजणीचं जे परिपत्रक आहे, कारण की याच्या अगोदर सुद्धा pothisaa दोनशे रुपयामध्ये मोजणीचं परिपत्रक काढलेलं होतं, निर्णय सुद्धा आलेला होता, परंतु त्या निर्णयाच्या अजून सुद्धा जिल्ह्यातील भू भूमी भू अभिलेख भूमी अभिलेख कार्यालयाला त्या संदर्भात माहिती नाहीये. ते डायरेक्ट सांगतात की आमच्याकडे परिपत्रक आलेलं नाहीये आणि शासनाने परिपत्रक काढलेलं आहे. आता शासनाने परिपत्रक काढल्यानंतर वेगळं यांना परिपत्रक द्यायची काही आवश्यकता नसते, कारण की शासनाने एखादा निर्णय, शासन निर्णय किंवा एखादा कायदा केल्याच्या नंतर त्याची अंमलबजावणी करण्याचं काम डायरेक्ट खालच्या सिस्टमला करावं लागतं. परंतु इतके उडवाउडवीचे उत्तर भूमी अभिलेख कार्यालयामध्ये दिले जातात. सांगितलं जाते की आमच्याकडे शासनाकडून परिपत्रक आलं नाही, मग शासनाने परिपत्रक जे काढलेलं आहे ते तुमच्याकडे वेगळं द्यायचे का तुम्हाला लिफाफ्यामध्ये? असे बरेचसे प्रकरण घडतायत. शेतकऱ्यांना उडवाउडवीचे उत्तर देऊन तिथून काढून दिलं जातं. आणि दुसरी गोष्ट एक सगळ्यात महत्वाचे काय घडतंय, जेव्हा मोजणीची प्रक्रिया सुरू होते, फीस भरल्यानंतर भूमी अभिलेख कार्यालयावाले लोक मोजणीसाठी येत आहेत. कुठे येतात? शेतामध्ये. तिथं छोटा जरी वाद उद्भवला तर सरळ सरळ भूमी अभिलेख कार्यालयावाले मोजणी स्टॉप करतात आणि सांगतात की तुम्ही तुमची कोर्टाकडून मोजणी करून घ्या. खरं तर कोर्टाकडून कोर्टाचं काम मोजणी करणं नाही, मोजणी करणं हे जमिनीची मोजणी करणं हे काम सरळ भूमी अभिलेख कार्यालयाचं आहे. परंतु काहीतरी काम टाळण्यासाठी ते काय करतात, सरळ सरळ सांगतात पक्षकाराला की तुम्ही कोर्टाकडून जाऊन दावा दाखल करून मोजणी करून घ्या, कोर्ट कमिशनर न्यावा. तर ती पद्धत मोजणी करण्याची नाहीये, ती फक्त अपवादात्मक परिस्थितीमध्ये, आणि जर खरंच मोजणीला जर एखादा शेतकरी अडथळा आणत असेल तर अशा परिस्थितीमध्ये कोर्टाकडून मोजणी केल्या जाऊ शकते. परंतु नॉर्मल नॉर्मल एकदम साध्या सिच्युएशन मध्ये सुद्धा भूमी अभिलेख कार्यालयावाले पक्षकाराला सांगतात की तुम्ही कोर्टाकडून मोजणी करून घ्या. तर हा निर्णय महत्वाचा आहे. याची अंमलबजावणी तेवढ्याच जर चांगल्या पद्धतीने जर खाली झाली तर शासनाचं अभिनंदन करायला हरकत नाही आणि याच्यामुळं फायदा होऊ शकतो, कारण की याच्यामध्ये भूमी अभिलेखच्या व्यतिरिक्त खाजगी जे काही भूम भूमापक राहणार आहे, त्यांची नियुक्ती करणार आहे, ते लोक याची मोजणी करणार आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के याच्यात काही ना काही फरक पडन, शंभर टक्के फरक पडणार नाही किंवा तीस दिवस सांगितलेलं तर तीसच दिवसात मोजणी होईल याची शाश्वती देता येत नाही, कारण की हजारो लाखो केसेस हे जे काही मोजणीचे प्रकरण आहे ते भूमी अभिलेख कार्यालयामध्ये पेंडिंग पडलेले, त्यांचाच अजून निपटारा झालेला नाही. तर याची अंमलबजावणी किती पद्धतीने होते हे आता येणारा काळ ठरवेल. हीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत होती. अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा आणि ही माहिती, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.